oskarwadi misal आलेली आहे. जवळजवळ पंचवीस ते तीस गाड्या आहेत यांच्यासाठी. यांची तोंडावागा.
अख्खं मार्केट आता आपलं.
जय महाराष्ट्र पब्लिक, आपलं पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आजचा ब्लॉग खूप भयानक होणार आहे. आज आम्ही चाललो आहे पुण्या पुण्याला. तर आधी आम्ही बजरंगबलीचं दर्शन घेऊन पुढे सरसावत आहोत. तरी जातो आम्ही, आता दर्शन घेतलेलं आहे. ही आमची बी एम डब्ल्यू आहे, तिला प्रॉब्लेम आहे, तिला ती मुरबाडला चेंज करायचे. प्रतीक शेठ विषय यांची फरारी घेऊन आम्ही पुण्याला रवाना होणार आहोत. हां हां, गणपती बाप्पा. तर आता आम्ही घरून निघालो आहोत मुरबाडला आणि मुरबाडला आम्ही गाडी चेंज करणार आहोत. मुरबाड आमच्या घरापासून जवळजवळ बारा किलोमीटर आहे. तिथे गाडा गेल्यावर आम्ही गाडी चेंज करू, मग तिथून डायरेक्ट आम्ही ओझर लेण्याद्रीकडे जाऊयात. कुठं जायचा प्लॅन आणखी फिक्स नाही आहे, सर्व ॲन्युअलीच फिक्स होणार आहे. तरी तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत बघा, फुल एन्जॉय करणार आहोत आम्ही. तर आता आम्ही आहोत मुरबाडला. आमची फरारी रेडी आहे. फरारीमध्ये आता आम्ही बसू आणि मग प्रस्थान होऊ पुढे. ओळख करून देतो, आकाश विषय इंजिनियर, अक्षय विषय उस्ताद जुगाड, जगदीश काका गाडीचे उपचालक आणि गाडीचे मुख्य चालक आणि आमच्या पूर्वाताई. चला, त्यांची यायची इच्छा होती पण प्लॅन त्यांचा बिस्कटला. जाऊ दे, चला बसतो.
अरे कहना क्या चाहते हो?
गणपती बाप्पा. सकाळीच मस्त दर्शन झालं महादेवांचं. हर हर महादेव. आता आम्ही malshej घाटावरती आहोत. काय थंडगार हवा सुटले, इकडे जरा फ्रेश होतोय तिथल्या थोडंसं फ्रेश होऊन आता भेटू पुढे. आता आम्ही लेण्याद्रीच्या पोचलो पोचलेले आहोत आणि हवा सुटले. अरे काय सांगू तुम्हाला, हवा नुसती हवाच आहे. मंदिर उघडतो सातला ना, आम्ही इथं साडेपाचला मुक्काम पोस्ट आलेले आणि सगळी झोपलेली आहेत आणि ती बोलत असतील की उदा कुठल्या आलेत लोक, बा लोक बोलत असतील की पाहुणे कुठले आले असे. अरे हवा सुटले, हवाच खा तुम्ही जा, हवा म्हणजे हवा आहे. आकाश विषय सोबत आपल्या माजी भावी सरपंच प्रतीक विषय, भावी आमदार अक्षय विषय, भावी खासदार जगदीश काका, मुख्यमंत्री, भावी मुख्यमंत्री. इथे खूपच हवा आहे, काही आवाज पण रेकॉर्ड होतो का नाही माहिती नाही. तर आता आम्ही प्लॅन कॅन्सल केला आहे, बाहेरून दर्शन घेतलेलं आहे. पण इथे आम्हाला खूप चांगलं फील झालं. सकाळी थंड हवा आणि गारवा वातावरण आम्हाला फील झाला. आम्ही बाहेरून दर्शन घेऊन पुढे जाणार आहोत. तर जो समोर मुलगा दिसतो तो आहे भोपाळचा. तो एवढ्या लांबून इथे दर्शन घेण्यासाठी आलाय. आपण पण आपल्या गावाजवळील, शहराजवळील मंदिरांना भेट दिली पाहिजे, तिथला इतिहास जाणून घेतला पाहिजे. आता मतभेद झालेत आमच्यात, प्रत्येक विषय थोडंसं कमी पडलेत. मुरबाडवरून.
काय मुरबाड आहे आपला.
हा, त्या काकांशी आम्ही बोललो थोडा उशीर, तर आमच्या आवाजावरून त्यांनी ले- लगेच ओळखलं की आम्ही मुरबाडचे आहोत. म्हणजे मुरबाडकरांची दहशत.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
आता प्लॅनिंगमध्ये थोडासा चेंज झालेला आहे आणि कुठे जायचं तर आता?
खूपच भूक लागलेली आहे यामुळे.
खूपच भूक लागलेली आहे, पोटाला चिमटा आलेला आहे अक्षरशः. ओझरला काहीतरी बोलतात, काहीतरी काय खायचं. हां, ओझरला कोणतरी लग्न आहे सकाळी. ओझरला पोचलेला आहोत आणि आता काहीतरी हातपाय धुवायचा बघतोय. आणि मागं व्ह्यू बघा तुम्ही.
अशा प्रकारे दर्शन झालेलं आहे. आतमध्ये फोटो काढण्यास मनाई असल्या कारणाने फोटो काढू शकलो नाही आहे. इकडे गार्डन बिर्डन आहे चांगला, दानपेटी आहे इकडे. आणि मंदिर थोडासा दाखवतो तुम्हाला. काय शॉपिंग वगैरे करतो का? घे गरीबाला काहीतरी.
असे शूट कर ना ते.
दुकानामध्ये भरपूर सामान आहे, पण तो विकत भेटतो.
अरे अरे
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे.
आता ओझरचा गणपती झालेला आहे आणि आता आता थोडं नाश्ता वगैरे करतो काय इथे. नाश्त्याचं प्लॅनिंग आहे. आता बघू, नाश्ता नाही कॅन्सल केलं वाटतं आहे. तिथे खूप महाग होतं वाटतं म्हणून कॅन्सल केलं वाटतं. नाहीतर वडापाव खाणारी मंडळी एवढ्या चांगल्या हॉटेलमध्ये कशी घुसली मी विचार करत होतो.
हॉटेल बिटेल काही नाही, बंद. स्पॉट निवडला, नेक्स्ट स्पॉट.
अरे किसको नेक्स्ट स्पॉट. ए मेरे को भूक लागी. तर आता आम्ही आळेफाट्याला आहोत सी एन जीसाठी. खास आळेफाट्याला आलो, चाळीस किलोमीटर आमच्या ट्रॅकवरून अलीकडे. तर सी एन जीसाठी लाईन दाखवतो तुम्हाला किती आहे. जवळजवळ पंचवीस ते तीस गाड्या आहेत सी एन जीसाठी. यांची तोंडा बघा तुम्ही, आकाश विषयांचा कसा झाला आहे. कालपासून जेवला नाही. बाकी जणांना पण झोप आलेली आहे. अशा प्रकारे लाईन बघा किती आहे, लाईन बघू शकतो आपण. आतापर्यंत आम्ही पाच सात आठ गाड्या मागं टाकल्यात आणि ह्या आठ नाही सॉरी आता दहा बारा झाल्या. सी एन जी टाकायला घेतले आणि जवळजवळ आता अर्धा तास झालेले आहे आम्ही इथं आहोत. मे बी आ एक तास आणखी लागेल. गाड्या पण भरपूर आहेत. तोपर्यंत तुम्ही सबस्क्राईब करा चॅनलला आणि बेल आयकॉनचं क्लिक करा आणि शेअर करा ना. हा ब्लॉगमध्ये कुठला पार्ट आवडला कमेंटमध्ये तोपर्यंत सांगा. आता आम्ही जस्ट.
त्या भारतातच भेटू शकतो.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी.
तर आता आम्ही चाललेलो आहोत आळंदीकडून देहूकडे. देहूला संत तुकारामांची समाधी आणि गाथा मंदिर पाहणार आहोत. तर मित्रांनो, आता आम्ही गाथा मंदिरला आलो आहे आणि हे दोन मुले भेटले, ते बोलतात की तुमच्या गाडीवर मस्त विठ्ठल रखुमाईचे चित्र काढतो. बघा, ते स्वतःच्या हाताखाली मस्त दोन मिनिटामध्ये विठ्ठल रखुमाईचे मूर्ती काढतात. किती सुंदर कलाकृती आहे. आम्ही oskarwadi misalला आहोत, ज्यासाठी आम्ही भरपूर वाट पाहिली, पूर्ण दिवस हिंडलो. नंतर शेवटी आम्ही इथे येऊन चव घेण्यासाठी आलो. पर तर मित्रांनो, आम्ही पोचलेलो आहोत oskarwadi misalला आणि भरपूर गर्दी आहे आणि समोरचा बापदेव घाट उतरून आम्ही इथे आलेलो आहोत आणि इथे जरा फ्रेश झालो आणि आता बघू थोडीशी चव घेऊ, काय गोष्टी आहेत बघूयात. आणि Instaवरून इकडे आम्ही आलेलो होतो, Instaवरून त्यांचे व्हिडिओज पाहिल्यानंतर dehu करून आम्ही राजीव गांधी नॅशनल पार्कमध्ये गेलो, तिथे खूप हिंडलो. तुम त्याचा ब्लॉग तुम्ही बा-, पाहिलाच असेल. आणि त्याच्यानंतर आम्ही oskarwadi misalला आलो. याच्यानंतर आम्ही जेजूरला जाणार आहोत. तोपर्यंत आम्ही oskarwadiची चव बघू कशी आहे. मागवलं आहे दोन ऑस्कर मिसल, दोन साधा मिसल, एक भेल, चार वडापाव आणि पाच स्पेशल चहा. किती बिल होतं बघू दे. इथे आकाश आहे, सकाळपासून काही जेवला नाही. प्रतीक आहे, अक्षय विषय, जगदीश काका आणि मी स्वतः. इकडे मालक आहेत ना. गर्दी बघा, खूप गर्दी आहे.
ब्लॉग शेवटपर्यंत पाहण्यासाठी जेजुरी ब्लॉग पण हा ब्लॉगमध्ये टाकणार होतो, पण हा ब्लॉग खूप मोठा झाला असता आणि तुम्हाला पाहायला कंटाळा आला असता, म्हणून तो ब्लॉग नेक्स्ट ब्लॉगमध्ये येतोय. तो सुद्धा एक दोन दिवसामध्ये अपलोड होऊन जाईल. तोपर्यंत हा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.